सुनेत्राताईला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत. अशा प्रकारची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आपण Mahayuti मध्ये आहोत. काही ठिकाणी धनुष्यबाण आहेत, काही ठिकाणी घड्याळ आहे, काही ठिकाणी कमळ आहे. आपल्याला वाटेल कसं बटन दाबू, पण हे बटन दाबावंच लागेल, कारण तुम्ही दाबलेलं बटन त्यातून मिळालेलं मत हे मोदीजींना मिळणार आहे, देशाच्या प्रगतीला मिळणार आहे, देशाच्या विकासाला मिळणार आहे. आज 370 कलम हटवण्याची हिंमत कुणाची होती? बोले आग लगाए, हे होईल ते होईल. अरे देशाचे सैनिक मरत होते, पाकिस्तान आतंकवाद करत होता, बोलायची हिंमत नव्हती पूर्वी. आज भारत बोलतो, मोदीजी बोलतात, पूर्ण जग ऐकतो. ही आपल्या देशाची आज एवढी आदराची जागा निर्माण झालेली आहे. या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करण्याचं काम आज मोदीजींनी केलंय. आणि म्हणून हे प्रत्येक मत, प्रत्येक मतदारसंघ, 48 मतदारसंघ आपल्याला महत्वाचे आहेत. आणि म्हणून अजितदादा आज या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष काम करतायत, 25-30 वर्ष काम करतायत. त्यांच्या कामाची पद्धत आपल्याला माहित आहे. ते बोलतात कडक, परंतु काम करतात अतिशय चांगलं. आणि काम करत असताना लोकांना जो काही स्वभाव आहे, हे होईल होणार नाही, त्याला गोल गोल फिरवण्याचं काम अजितदादा करत नाही. आणि म्हणून या पुणे जिल्ह्यामध्ये देखील त्यांनी अनेक प्रकल्प केले. म्हणून तर ते किती वेळा निवडून आले अजितदादा, बरेच वेळा आले तुम्ही, 7 वेळा त्यांनी लोकांनी त्यांना निवडून दिलंय. जर काम केलं नसतं तर हे चित्र दिसलं नसतं. आणि म्हणून काम करणारी माणसं लोकांना पाहिजेत. घरी बसून Facebook लाईव्ह करणारे लोक पाहिजे आपल्याला का काम करणारा प्रत्यक्ष माणूस पाहिजे? आज मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही काम करणारे लोक आहोत, फील्डवर उतरून काम करणारे आहोत. एखादं संकट, आपत्ती, दुर्घटना आली तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री सामोरे जातात. फक्त एसी कॅबिन मध्ये बसून फोन करून आदेश देत नाही, हे करा ते करा ते करा. हे असं सरकार आहे, हे आपलं सरकार आहे. आज आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असलो तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम करतो, कार्यकर्त्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम करतो. म्हणून विजय बापू शिवतरे आज मला माझा एक कार्यकर्ता, माझा एक पदाधिकारी मला घालवायचा नव्हता. हा संवेदनशील Eknath Shinde आहे. कार्यकर्ता घडवायला वेळ लागतो, गमवायला वेळ लागत नाही. एक एक कार्यकर्त्याला जपायचं असतं.
कार्यकर्ता घडवायला खूप वर्ष जातात, गमवायला काही मिनिटं जातात. आणि म्हणून आम्ही जो धाडस केलं, आम्ही जो उठाव केला, तो याच्यासाठी केला, कार्यकर्ता, पक्ष, शिवसेना, धनुष्यबाण वाचवण्यासाठी. आणि म्हणून आज Mahayuti भक्कम होत चालली आहे. अजितदादा शिवसेना भाजपा युतीचं सरकार लोकांच्या मनातलं निर्माण झालं. युती म्हणून आपण लढलो, सरकार बनवलं दुसऱ्यांबरोबर. ते सरकार चालू असताना अजितदादा विकासाच्या मुद्द्यावर आले, सरकार अजून मजबूत झालं. काही लोक सांगत होते आज सरकार पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. त्यांना खरा ज्योतिषी भेटतच नव्हता. मी त्यांना सांगितलं मी पाठवू का? कारण सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. काम करणारं सरकार आहे, 24/7 काम करणारे सरकार. मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक दादा आले. काल राज ठाकरे यांनी देखील मोदीजींच्या नेतृत्वावर आणि विकासावर विश्वास ठेवून बिनशर्त पाठिंबा दिला. हे काम आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि म्हणून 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 त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन करतो. आणि म्हणून हे बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार, मगाशी दिघे साहेबांचं नाव कोण तिथे घेत होतं, आनंद दिघे साहेबांच्या विचाराचं सरकार या ठिकाणी पुढे लोकांच्या मनातलं सरकार आम्ही पुढे नेतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, आज किती काही मध्ये आपण पुरंदर उपसा सिंचन प्रकल्पाचं जे नवीन पंपासाठी आपण जे वाढीव बिल दिलं होतं, काय डबल झालेलं ना, आपण 2 रुपये 70 पैशावरून 1 रुपये 16 पैसे केलं, ताबडतोब कमी केले दर. शेवटी लोकांसाठी हे सरकार कुणासाठी आहे? हे लोकांसाठी सरकार आहे. आणि म्हणून जेव्हा लोकांचे प्रस्ताव, शेतकऱ्यांचे प्रस्ताव, महिलांचे प्रस्ताव, कष्टकऱ्यांचे प्रस्ताव आपल्यासमोर येतात तेव्हा तात्काळ पेन निघतो, सही होते. अगोदर तर पेनच नव्हता, माझ्याकडे दोन दोन पेन आहेत. मुख्यमंत्री सहायता निधी, शिवतरे बापू साक्षीदार आहेत, कोणाकडे कधी CMRF झालं, मुख्यमंत्री सहायता निधी आला, मी कुठेही गाडीत असलो, रस्त्यावर असलो, ऑफिसमध्ये असलो, घरात असलो, कुठेही असलो, काम कार्यक्रमात असलो तरी सही करतो. कारण एका सहीने एका माणसाचा जीव वाचतो, एका कुटुंबातला माणूस वाचतो, कुटुंब वाचतं. हे सरकार आहे. सरकार कुणासाठी पाहिजे? सरकार लोकांच्या हितासाठी पाहिजे, सरकार लोकांच्या भल्यासाठी पाहिजे. आणि म्हणून शासन आपल्या दारीसारखा कार्यक्रम आपण घेतला, लोकाभिमुख झाला. आज योजना होत्या, लाभ होते, लाभार्थी होते, सगळं होतं, परंतु ते कटकटीने ते लाभ सोडून देत होते लोक, नको मरू दे, सरकारी काम आणि 6 महिने थांब, ही आम्ही संकल्पना रद्द केली. शासन आपल्या दारी घेऊन गेलो. कोणाला ट्रॅक्टर मिळतोय, पॉवर टिलर मिळतोय, ड्रोन मिळतोय, महिला भगिनीला बचत गटाला लोन मिळतंय.
आणि हे सगळं होतंय हे म्हणून आज लोकांच्या पायाखालची वाळू सरकले, काय झालंय, धडकी भरले, काय होणार? अरे आम्ही काम करतोय, तुम्ही काम केलं नाही म्हणून लोकांनी आम्हाला स्वीकारलं. आज हजारो लोक सोबत आहेत, लाखो लोक सोबत आहेत. हाय, मोदींची सभा झाली, मोदीजींची ramtek ला आणि चंद्रपूरला मोदी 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 सारखे करत होते. मोदीमय वातावरण झालंय देशभरामध्ये. लोकांनी ठरवलंय, लोकांनी गॅरंटी घेतली आहे. जसं मोदी गॅरंटी सगळीकडे चालत होती, तसे या देशातल्या लाखो करोडो लोकांनी गॅरंटी घेतली आहे की फिर एक बार मोदी सरकार आणायचं. आणि म्हणून याच्यामध्ये आपला सिंहाचा वाटा असला पाहिजे. आपण कुठे मागे पडता कामा नये. या बारामतीमध्ये याच्यावर जसं मगाशी चंद्रकांत दादा म्हणाले, आम्ही जेव्हा उठाव केला 38 देशांचं लक्ष होतं, तसंच लक्ष आता या निवडणुकीवर आहे. आणि तुम्ही याचे शिल्पकार बनणार आहात ना, विजयाचे तुम्ही शिल्पकार बनणार आहात ना. आणि म्हणून या विजयाचे शिल्पकार बना. विजय बापूने जो संघर्ष केला, आग्रह केला, त्याने त्याचा बाणेदारपणा दाखवला, स्वाभिमान दाखवला. विजय बापूने असं नाही म्हटलंय मला काय देणार तुम्ही, त्यांनी म्हटलं माझ्या या भागातल्या लोकांना या सुविधा पाहिजेत, हे प्रकल्प पाहिजेत, यासाठी मी अट्टहास केला होता. आम्ही लोकांनी त्यांना आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सर्व कामांना गती मिळेल, चालना मिळेल. आणि त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवून माघार घेतली. त्याबद्दल मी आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की एवढे जण आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिलात. आणि विजय बापू शिवतारे एक सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी लढणारा एक शिवसैनिक, एक नेता, त्याचं एक खरं रूप या ठिकाणी पाहायला मिळालं. मगाशी दुष्काळाच्या वरचा विषय काही पत्रकार मांडत होते. आम्ही बोललो निवडणुका येतात जातात, पण जिथे दुष्काळ आहे, पाणी आहे, पाणी टंचाई आहे, चारा टंचाई, रोजगार हमीची कामं आहेत, ते सगळ्या देण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. शेतकऱ्याला वाऱ्यावर कधी सरकारने सोडलं नाही, सोडणार नाही. या राज्यामध्ये निवडणुकांचे कामं सुरू असली तरी सुद्धा या ठिकाणी बिलकुल शेतकऱ्यांना ज्या ज्या सुविधा पाहिजे, पाणी टंचाई असेल, टँकर असतील, चारा असेल, त्या ठिकाणी रोजगार हमीची कामं असतील, हे सगळी व्यवस्थित चालू राहिली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना आहेत. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की ही तर कामं होतीलच, परंतु पुढचा आम्ही तिघही होतो, तिघांनी शब्द दिलाय, पुढचा पुरंदरचा किल्लेदार हा विजय बापू शिवतारे असतील.
आणि अरे पहिला आमदार तर होते, लगेच तो एकदम पुढे जातो डायरेक्ट. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो, ज्या शिवतारे विजय बापूंनी तुमच्यासाठी, या जनतेसाठी, या मतदारसंघासाठी ज्या योजना आपण राबवू शकतो यासाठी हे 8 तास केला होता, हा आग्रह केला होता. आता त्यांची जबाबदारी नाही, माझी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी आहे. ही कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की आपण विजय बापूवर प्रेम करता आणि त्याच्या प्रेमापोटी आपण त्यांच्या सोबत राहिलात. आज ही सभा होती आहे आणि मी एवढंच सांगतो की आपल्या उमेदवार सुनेत्राताई अजित दादा पवार असंच आहे ना नाव, आणि आपलं बघायचं काय, घड्याळ बघायचं. शिवसैनिक आलेले आहेत तरी घड्याळ दाबायची सवय त्यांना नाही, पण आता घड्याळ दाबलंच पाहिजे. घड्याळ तुम्ही दाबल्यावरच ते मत मोदीजींना जाणार आहे. त्यामुळे Mahayuti मध्ये आपण आहोत आणि त्यामुळे आपण आपलं एक एक मत अमूल्य आहे. आणि जिकडे धनुष्यबाण आहे घड्याळवाल्यांनो, ते धनुष्यबाणावर बटन दाबा, तिकडं कमळ आहे तिकडे कमळ दाबा. आणि ह्या ठिकाणी कारण शिवसेना भाजप युती होती, कमळ धनुष्यबाण सगळ्यांना माहित आहे, परंतु घड्याळ हा आपला नवीन मित्रपक्ष अजितदादा आपल्या सोबत आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये एक एक मतदार संघ आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि म्हणून सुनेत्राताईंना भरघोस मताने निवडून आपल्याला आणायचं आहे. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो, काही जणांचे झाले आहे आता अति, काही जणांची गेली मती, आपण विकासाला देऊ गती आणि जिंकूया आपली बारामती. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
सगळ्यांनी या ठिकाणी जागेवर थांबायचंय. आभार प्रदर्शनाचं काम भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश भाऊ जगताप करतील. त्यानंतर राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीत होईपर्यंत कुणीही मैदान सोडायचं नाहीये, बापूंनी सांगितलंय.
आज या जनसंवाद सभेच्या निमित्ताने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी या जनसंवाद सभेच्या निमित्ताने सर्वांचे आभार मानतो आणि ही सभा संपली अशी जाहीर करतो. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी जागेवर उभे राहावे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की.
दुष्काळी भागातला गाईच्या गोठ्यात जन्म झालेला आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे मंत्री झाला. ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे.
रयतेचा राजा नव्हे रयतेचा सेवक हा रयतेची आहे ज्याला जाण. मायभूमीसाठी लढला, मायभूमीसाठी अडला, लावून जीवाचे प्राण. रयतेचा राजा नव्हे रयतेचा सेवक हा रयतेची आहे ज्याला जाण. मायभूमीसाठी लढला, मायभूमीसाठी अडला, लावून जीवाचे प्राण. तहान भूक हरला तो ध्येय नव्हे बाळगून जपला त्याने स्वाभिमान.
मान, प्रबळ इच्छाशक्ती ही काम त्याची भक्ती, तो कार्यकर्त्यांचा अभिमान.
आदर्श रे मरणाला समशेर तू, वैऱ्याला तू पुरून उरला. जनतेची साथ तुला, जनतेचा हात तुला, जनतेची आहे ही आन. माय मातीसाठी झिजला तू, मातीसाठी भिजला, या मातीची आहे शान. हे आयुष्य दिले तू रयतेच्या हिताला, घेऊन शिवाची आन. धगधगत्या रक्तात राखून ठेवला तू पुरंदरच्या धरतीचा मान.
पुरंदरच्या धरतीचा मान.
यांनी गुंजवणी धरणासाठी आमरण उपोषण केलं.
ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, वाढवली मोदींनी देशाची प्रतिष्ठा. शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र, maharashtra त देवेंद्र देवेंद्र.